यानंतर ABP माझाचा आत्ताच्या या परिस्थितीवरती भूमिका काय आणि ABP माझाचं सांगणं काय हे जाणून घेऊया आमच्या कार्यकारी संपादक sarita kaushik यांच्याकडून.
अतिवृष्टीनं शेतीचं झालेलं नुकसान, शेतकऱ्यांना बसलेला फटका maharashtra पाहतोय. ग्राउंड झिरोवरून ABP माझाचे रिपोर्टर शेतात, पाण्यात, चिखलात उतरून ती विदारक दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. धाराशिवला मुलांचे शाळेचे दप्तरही वाहून गेलेल्या आईचा टाहो ऐकून आमच्या अप्पासाहेब शेळकेला अश्रू अनावर झाले. तर सिल्लोडला संसार उद्ध्वस्त झाला म्हणून टाहो फोडणाऱ्या माऊलीला धीर देताना कृष्णा केंडेला गलबलून आलं. आमचे सुनील दिवाण असो किंवा विकास माने, आमचा आफताब शेख किंवा पंकज क्षीरसागर असो, माधव दिपके, निशांत भद्रेश्वर असो, पाणी तुडवत आपल्या भावना बाजूला सारत सगळे आजचं वार्तांकन करत आहेत. त्या माय भगिनींचा, चिमुरड्यांचा टाहो आपल्या सर्वांचंच हृदय पिळवटून टाकणार आहे. संकट एवढं मोठं आहे की दाही दिशांनी मदत मिळाली तरी ती कमीच पडेल. असं असलं तरी आपण या शेतकऱ्यांचं काहीतरी देणं लागतो, या समाजाचं काहीतरी देणं लागतो असं आपल्यातील अनेकांना सतत वाटत असतं. काहीतरी उपयोगी पडावं, काहीतरी मदत करावी अशी इच्छाही असते. तशीच काहीशी भावना ABP माझामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाची आहे. त्या भावनेतूनच ABP माझाच्या माझ्या सहकाऱ्यांनी आपला एक दिवसाचा पगार मुख्यमंत्री मदत निधीला देण्याचा उत्स्फूर्त निर्णय घेतलाय. माझं Zero Hourच्या प्रेक्षकांनाही कळकळीचं आव्हान आहे की आपणही फुल ना फुलाची पाकळी म्हणून जमेल तशी, जमेल ती आणि पटेल तिथे मदत करावी. आणि या आसमानी संकटाशी झगडणाऱ्या शेतकऱ्यांना, माय भगिनींनाही सांगते की विश्वास ठेवा, या संकट काळात तुम्ही एकटे नाहीये, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. हा maharashtra तुमच्या सोबत आहे, विश्वास ठेवा.